नमस्कार, मी हेमाली मोहिते. NDTV मराठीवर बुलेटिनची सुरुवात करणार आहोत Top 10 बातम्यांनी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं 10वी 12वीचं सविस्तर वेळापत्रक जाहीर केलंय. या दोन्ही परीक्षांचं सविस्तर वेळापत्रक वेबसाईटवर जाहीर करण्यात आलंय. 10वीची लेखी परीक्षा 20 फेब्रुवारी 2026 पासून सुरू होऊन बुधवारी 18 मार्च 2026 रोजी संपणार आहे. तर 12वीची 23 जानेवारी 2026 ते 9 फेब्रुवारी 2026 या कालावधीत 12वीची परीक्षा घेण्यात येईल. NCERTनं आपल्या 6वी आणि 8वीच्या विज्ञानाच्या पाठ्यपुस्तकात आयुर्वेदाचे धडे समाविष्ट केले आहेत. भारतीय विद्यार्थ्यांचा आरोग्य, पोषण आणि पर्यावरणाबाबत समतोल दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी याचा समावेश करण्यात आला. यामागे विद्यार्थ्यांना वैज्ञानिक ज्ञानाबरोबरच शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य याच्या व्याख्येची ओळख करून देणं हा उद्देश आहे. पुण्यातील कोंढवा परिसरात गोळीबार झाला. या गोळीबारात एकाचा मृत्यू झालाय. कोंढवा परिसरातील खडी मशीन चौकात हा गोळीबार झाला. गणेश काळे या तरुणाचा या गोळीबारात मृत्यू झालाय. गणेश काळे हा आंदेकर टोळीतील दत्ता काळे याचा चुलत भाऊ असल्याची माहिती मिळते. आरोपीनं 4 गोळ्या झाडल्यानंतर कोयत्यानं वारही केले. उत्तर प्रदेशच्या लखनौच्या पाककलेचा जागतिक स्तरावर सन्मान झाला. युनेस्कोनं लखनौला त्याच्या खाद्य संस्कृतीसाठी क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कच्या यादीत समाविष्ट केले. 30 ऑक्टोबर रोजी लखनौला UNESCO creative city of gastronomy म्हणून घोषित करण्यात आलं. या यादीत आता 100हून अधिक देशांमधील 408 शहरांचा समावेश आहे. स्ट्रीट फूड चाट पासून ते शाही अवधी कुझिन आणि इतर मिठायांसाठी लखनौ प्रसिद्ध आहे. देशात अनेक ठिकाणी देवउठणी एकादशी साजरी केली जाते. या एकादशीला प्रबोधिनी एकादशीही म्हटलं जातं. उत्तर प्रदेशमध्ये भाविकांनी गंगा स्नान केलं. 4 महिन्यांची योगनिद्रा संपून भगवान विष्णू जागे होतात आणि सृष्टीचं संरक्षण करू लागतात अशी आख्यायिका सांगितली जाते. याच दिवसापासून विवाहासाठी शुभ मुहूर्त देखील सुरू होतात. आंध्र प्रदेशच्या चेंगराचेंगरीमधील मृतांची संख्या आता 10 वर गेली आहे. श्रीकाकुलम मंदिरात ही चेंगराचेंगरी झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या घटनेवर दुःख व्यक्त करत मृतांच्या नातेवाईकांसाठी 2 लाखांच्या मदतीची घोषणा केली आहे. तर जखमींसाठी 50,000 मदत जाहीर करण्यात आली आहे. पुद्दुचेरीचा 72वा मुक्तिदिन साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री एन रंगासामी यांनी यावेळी ध्वजारोहण केलं. गांधी थिडलमध्ये दिमाखदार शासकीय सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी अधिकारी आणि राजकीय नेतेही उपस्थित होते.
कर्नाटकच्या रामनगरमध्ये एका संशयित रेव पार्टीवर छापा टाकण्यात आला. यावेळी पार्टीमध्ये सहभागी 115 जणांना अटक करण्यात आली. या सगळ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवण्यात आलं. मध्य प्रदेशमध्ये मोंथा चक्रीवादळामुळे जबलपूरमध्ये प्रचंड नुकसान झालंय. शेतपिकं आडवी झाल्यानं शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाला सामोरं जावं लागणार आहे. शेतकऱ्यांनी आता सरकारकडे मदतीची याचना केली आहे. बॉलिवूड अभिनेता कार्तिक आर्यननं त्याचा आगामी सिनेमा नागजिलाच्या शूटिंगला सुरुवात केली. इंस्टाग्राम हँडलवरून त्यानं ही माहिती दिली. हा सिनेमा 14 ऑगस्ट 2026ला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर भूल भुलैया 3 या सिनेमाची वर्षपूर्तीही कार्तिकनं साजरी केली आहे.